सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यामध्ये आयुष्यमान आरोग्य कार्ड योजनेची जनजागृती झाली नसल्याने असंख्य लोक या योजनेपासून वंचित असल्याचे दिसत आहे. गरीब आणि गरजू लोकांना वेळेत आणि मोफत उपचार मिळावे यासाठी शासन अनेक योजना राबवून लोकांच्या विविध उपचारावर कोट्यावधी रुपये खर्च करते, परंतु अशा योजना कागदावरच जास्त रंगताना दिसतात. सध्या महात्मा फुले आरोग्यदायी योजनेसोबतच आयुष्यमान आरोग्य योजना सुरू करण्यात आली आहे आणि यामध्ये अनेक आजारावर उपचार होणार आहेत. यासाठी या योजनेमध्ये जे लोक बसतात अशा लोकांचा नगरपालिकेकडून सर्वे करण्यात आलाय, परंतु या सर्वेतील यादी नगरपालिकेने प्रसिद्ध केली नसून यातील बऱ्याच लोकांना काहीच माहीत नसल्याने सध्या अनेक लोक या योजनेपासून वंचित आहेत. वास्तविक नगरपालिका असो अथवा आरोग्य विभाग यांनी या योजनेची चांगल्या पद्धतीने जनजागृती करण्याची गरज असताना ते करू शकले नाहीत. त्यामुळे हजारो लोक यामध्ये समाविष्ट होत असताना सध्या या योजनेमध्ये पंढरपुरातून केवळ सातशे लोकच समाविष्ट झालेत. वास्तविक पंढरपूर शहर तालुक्यामध्ये लाखो लोक गरीब असून त्यांना या योजनेचा लाभ होणे गरजेचे आहे, परंतु पंढरपुरातील आरोग्य विभाग आणि नगरपालिकेच्या उदासीनतेमुळे अनेक लोक या योजनेपासून वंचित आहेत. याबाबत बोलताना या योजनेचे प्रकल्प अधिकारी डॉक्टर अवधूतराव म्हणाले की,
सोलापूर जिल्ह्यामध्ये पंतप्रधान आरोग्य योजना, आयुष्यमान योजना ही अक ऑक्टोबरपासून सुरुवात चाल झालेली आहे. आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन लाख लाभार्थी आहेत आयुष्यमान योजनेचे आणि त्यांचे गोल्डन कार्डही एक पंधरा दिवसात मिळतील. आणि आयुष्यमानच्या लाभार्थ्यासाठी पिवळं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड आणि आधार कार्ड हे घेऊन पंढरपूर उपजिल्हा रुग्णालय किंवा महात्मा जन आरोग्य योजना ज्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे त्या ठिकाणी तुम्ही तुमची लाभ घेऊ शकता किंवा नावनोंदणी करू शकता. सध्या तरी सोलापूर जिल्ह्यामध्ये सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे आणि पंढरपूर उपजिल्हा रुग्णालय येथे पंतप्रधान आरोग्य योजना ही सेवा चालू झालेली आहे, तरी रुग्णांनी लाभ घ्यावा.
पंढरपूरमध्ये किती आहेत आणि त्यासाठी काय काय करावं लागतं ते सांग. आता पंढरपूर जणांनी नोंद झाली,
हां, पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये
नगरपालिकेचा रिव्ह्यू सांग.
अच्छा हां ते सांगतो, ठीक आहे. पंढरपूर उपजिल्हा रुग् रुग्णालयामध्ये सध्या सातशे लोकांचं आयुष्यमान योजनेमध्ये लाभ नावनोंदणी झालेली आहे आणि ही नावनोंदणी करण्याकरता पंढरपूर नगरपालिकेमध्ये पंतप्रधान आरोग्य योजनेसाठी त्यांचा एक कोड आलेला असतो, चोवीस अंकी कोड. रेशन कार्डमध्ये असेल तर ते डायरेक्ट होऊ शकतं त्यांचं नावनोंदणी. जर नावनोंदणी नाही झाली तर ते कोड तुम्हाला घेऊन यावं लागेल, तुमच्या एरियातील आशा वर्करकडून ते नंबर मिळून जाईल. ठीक आहे, अजून
जे ना नगरपालिकेतलं जे नोंदणी झालेली असते किंवा ते सर्वे झालेला असतो त्याची लिस्ट
हां, नगरपालिकेमध्ये आहे.
नगरपालिकेमध्ये करणं बंधनकारक आहे का नाही?
नगर लिस्ट मिळणं म्हणताय का काय?
लिस्ट लोकांना.
समजणं.
हो, बंधनकारक. हो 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 हां. तर पंत पंतप्रधान आरोग्य योजनेचे लाभार्थी होण्यासाठी पंढरपूर नगरपालिकेमध्ये ज्यांचं नाव आहे का नाही हे शोधण्यासाठी तुम्ही नगरपालिकेमध्ये आरोग्य विभागात जाऊन चौकशी करू शकता.
सर्व अत्याधुनिक सोयींनी सुसज्ज असणारा पंढरपुरातील एकमेव पेडियाट्रिक दातांचा दवाखाना म्हणजेच मोरिया सुपर स्पेशालिटी दातांचा दवाखाना. दंत चिकित्सक क्षेत्रातील सर्व शाखेच्या तज्ज्ञ डॉक्टरांची सेवा उपलब्ध. येथे दंत आरोग्याची विशेष काळजी घेतली जाते. सध्याच्या वाढत्या संसर्गजन्य आजारामुळे होणारी मौखिक आरोग्यावर अत्याधुनिक उपचार पद्धती, तसेच प्रत्येक रुग्णांच्या उपचारासाठी नवीन साधने, त्याचबरोबर नवजात शिशु व लहान मुलांच्या दातांची आणि तोंडाची स्वच्छता राखण्यासाठी योग्य मार्गदर्शन, तसेच दातातील कीड टाळण्यासाठी pit and fissure sealant application व फ्लोराईड ॲप्लिकेशन, वेडेवाकडे दातावर योग्य इलाज, तसेच गळूवर विना शस्त्रक्रिया उपचार, ओठ, जीभ व अंगठा चोखणे यासारख्या वाईट सवयींवर उपचार, त्याचबरोबर दात काढणे, अल्ट्रासोनिक मशीनने क्लिनिंग व पॉलिशिंग करणे, ब्लिचिंग करणे आणि हिरड्यांवरील सर्व उपचार, इम्प्लांटच्या सहाय्याने नसलेला दात बसविणे आणि फिक्स व तात्पुरती कवळी बसविणे, क्लिप बसवून दात सरळ करणे, स्माइलिंग डिझाईन करणे, तसेच अनेक तज्ज्ञ डॉक्टरांची टीम असणारे पंढरपुरातील एकमेव हॉस्पिटल म्हणजेच मोरिया सुपर स्पेशालिटी दातांचा दवाखाना. आमचा पत्ता औसेकर बिल्डिंग, तनपुरे महाराजांच्या मठाजवळ, स्टेशन रोड, पंढरपूर.